नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. vidhansabha निवडणुकीमध्ये अनेक ठिकाणी महाविकास आघाडीतील दुसऱ्या पक्षाने उमेदवार देऊन देखील इच्छुक असणाऱ्या काँग्रेसच्या उमेदवारांनी बंडखोरी करत उमेदवारी अर्ज दाखल केले. अशा बंडखोरांविरोधात काँग्रेसने कारवाई केली आहे. काँग्रेसने रविवारी बंडखोरी करत vidhansabha निवडणूक लढवणाऱ्या सोळा उमेदवारांवर कडक कारवाई केली आहे. या सोळा बंडखोर उमेदवारांना सहा वर्षासाठी काँग्रेसकडून निलंबन करण्यात आले आहे. महाराष्ट्र काँग्रेस अध्यक्ष nana patole यांच्या सूचनेनुसार ही कारवाई करण्यात आली आहे. काँग्रेस नेते रमेश चेन्निथला यांनी महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवारांविरोधात निवडणूक लढवणाऱ्या काँग्रेसच्या सोळा बंडखोर उमेदवारांना सहा वर्षांसाठी निलंबित केले आहे. तर दुसरीकडे भाजपाने मंगळवारी छत्तीस vidhansabha मतदारसंघातील चाळीस नेते आणि पदाधिकारी ज्यांनी पक्षाच्या विरोधात भूमिका घेतली त्यांची हकालपट्टी करण्यात आली आहे. दरम्यान महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या एकूण दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांसाठी मतदान होणार आहे. निवडणूक जशी जशी जवळ येत आहे तशी तशी महायुती आणि महाविकास आघाडीतील लढत आणखी रंगतदार आणि चुरशीची होत आहे. वीस नोव्हेंबरला vidhansabha निवडणुकीसाठी मतदान होणार आहे, तर तेवीस नोव्हेंबर रोजी मतमोजणी होऊन निकाल जाहीर होणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.